कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते 2 वेळा मला स्वतःला भेटले होते. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्यापरीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचं घडलं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे 2 मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय 18 वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे.